केला. नमस्कार मंडळी, आमचा पहिला विलागमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्हाला वाटलं आम्ही पण आमचं एक चॅनल खोलावा. आम्ही दोघ्या जणी जावं तर. माझं नाव पूजा आहे, यांचं नाव, तुमचं नाव काय?
स्वाती.
यांचं नाव स्वाती. मला एक पोरगी आहे, त्यांना दोन पोरं आहेत. एक कितीला?
एक सहावीला आहे, एक दुसरीला.
हा, एक सहावीला, एक दुसरीला आहे. आणि माझी मपली पोरगी लहान आहे, एवढी एवढी 3 वर्षाची आहे. बालवाडीत नाही जात, घरीच राहते, झोपेले झोक्यामध्ये. आम्ही असंच बसलो होतो. आता बोललो मला आमचा पण एक व्हिडिओ काढावा, एक विलाग काढावा. आले पोरगी उठली वाटते, मी येते तोपर्यंत ताई तुम्ही बोला.
ती पोरगी उठली आणि ती पोरला घ्यायला गेली आता. ती पोरला घेऊन. हा, तर मग चाललं होतं असंच. लोक बाई व्हिडिओ काढतात, विलाग टाकतात. आम्हाला वाटलं आम्ही बी काढावं एक. आम्ही घरीच राहतोत ना, कुठं जात नाहीत काही नाही. तर आम्ही आता बघता पाहू. आम्ही व्हिडिओ पाहता पाहता वाटलं आम्हाला दोघे जावाला आम्ही बी एक कसं काढू शकतो, काढतो. केला तुम्ही सपोर्ट तर चांगलंच होईल, आहे का नाही मित्रांनो? मग तेच ना. हे बघा आमचे मालक बी आले, कामाला गेलते ना. बरशी आले, खंदले का बरशी? काय किती टाकले? हे हो? लय मोठं टाकल्या का? मग ते बाबा पैसे कधी देणार आहे?
आले ना. अय थांबा एक मिनिट, मी आल्या. कुठे गेली?
ते बघा आले आता बरेच खंदून. हा, आता हातपाय धुवून आलेत ना, त्यांना जेवण घेऊन द्यायला लागन वाढून.
पोरगी उठली, मी पोरीला घेते ताई.
हा बरं, कुठे काय चाललं? एका जागेवर उभा राहतात ना. इकडं हे परत हिंडसत नुसतं.